माझं नाव Shivani Prakash Bhongal. मी MP law college Aurangabad येथे BLLB second year या वर्गात शिकत असून मी मूळची चिखलठाण, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद येथील रहिवासी असून आज मी तुमच्यासमोर अत्यंत ज्वलंत असा विषय म्हणजेच शिकवणी वर्ग आणि गरीब पालक आणि त्यासोबत विद्यार्थ्यांची होणारी दमछाक या विषयावरती काही वेळ बोलणार आहे. दहावीपासून सुरू झालेला हा प्रवास भविष्याची दिशा ठरवताना सुद्धा चालूच असतो. दहावीला बोर्डाचे पेपर आहेत म्हणून 10,000 रुपये भरून क्लास लावण्याची जी सुरुवात होते ती 2 लाख भरून नीटचे, MHT CETचे तसेच कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे क्लास लावेपर्यंत तशीच चालू असते. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त जर कोणी पिसले जात असतील, सगळ्यात जास्त जर कुणाला त्रास होत असेल तर तो म्हणजे गावाकडील विद्यार्थी, त्यांचे पालक यांना. दहावीचे बोर्डाचे पेपर आले की विद्यार्थ्यांचं असतं की पप्पा, मम्मी, मला असे असे क्लास लावायचे. फी कमी असते 10,000 रुपये, ती त्यांच्यासाठी जरी जास्त असली तरी ती कसं तरी ॲडजस्टमेंट करता, काहीतरी करता आणि त्या मुलांचे क्लास लावून देतात. 11वी 12वी आली, 11वी 12वी आल्यानंतर मुलं म्हणतात, बाबा मला डॉक्टर व्हायचे, बाबा मला इंजिनियर व्हायचं आहे. कुठून तरी ॲड वाचून येतात जसं की मोटेगावकर सरांचे क्लासेस आता तुमच्या शहरात आणि डॉक्टर इंजिनियर होण्याचे स्वप्न आता पूर्ण होणार. हे ऐकून आल्यानंतर आईबाबांना सांगता, बाबा बाबा असे असे क्लास आलेले आहेत आणि मला असे असे क्लास करायचे आहेत कारण मला डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायचे. डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायचं हे ऐकल्यानंतर आईबाबांना आता अभिमान तर खूपच वाटतो, आनंदही खूपच होतो. परंतु जेव्हा क्लासेसची फी ऐकतात आणि जेव्हा त्यांचं स्वतःच्या खिशाकडे लक्ष जातं तेव्हा साधारणतः ते त्यांचा आपोआप मान खाली गेलेली असते, त्यांची नजर झुकलेली असते. मुलाला कसं तरी समजवतात, चल बेटा क्लासेसचं सोड, तू करू शकतो, तुझा तुझा सेल्फ स्टडी पण करू शकतो, तुला फक्त एक चांगल्या गायडन्सची गरज आहे आणि याच्यासाठी तू कॉलेज रेग्युलर कर, आपण चांगल्या मोठ्या कॉलेजला तुझं ॲडमिशन करून देऊया जेणेकरून तुझा स्टडी व्यवस्थित होईल, तुला मोठी लायब्ररी भेटेल. त्या ओघाओघामध्ये शहरात येतात, शहरात आल्यानंतर एका मोठ्या प्रसिद्ध महाविद्यालयामध्ये जातात. प्रसिद्ध महाविद्यालयामध्ये गेल्यानंतर तिथे त्यांना शिक्षक प्रोफेसर जास्त आणि विद्यार्थी कमी दिसतात. सहज चालता चालता एका विद्यार्थ्याला विचारतात, बेटा इथे क्लासेस वगैरे रेग्युलर होतात ना, कॉलेज कसं आहे? विद्यार्थी उत्तर देतो, सर आजकाल क्लास करतं कोण, कॉलेजचे लेक्चर्स करतं कोण रेग्युलर? मी अशा अशा ठिकाणी अशा अशा सरांचे क्लास लावलेले आहे आणि ते 99% हमी देतात की तुम्ही डॉक्टर इंजिनियर होणार, तुमचं स्वप्न पूर्ण होणार. हे ऐकल्यानंतर मुलगा ते क्लासेस करतो, तिथे जातो. तिथे गेल्यानंतर त्यांचा पहिले प्रश्न हा असतात, कुठून आला, कोणत्या शाळेतनं आला, मार्क्स किती पडले, या क्रायटेरियाच्या बेसिसवरती ते फी किती घ्यायची, फी किती आकारायची हे ठरवतात. मुलगा सगळ्या गोष्टीमध्ये कुठेतरी मागे असतो कारण तो गावाकडचा विद्यार्थी असतो. यामुळे ते क्लासेसची फी जेवढी त्यांना हवी तेवढी घेतात. पालकही नामंजुरीने, नाराजीने, कसं का होईना मुलाच्या सुखासाठी, मुलाच्या सिक्युअर भविष्यासाठी ती फी पे करायला तयार होता. इकडे ते 2 लाखाचं लोन काढता आणि 2 लाख रुपये क्लासेसवाल्यांना भरतात. ते 2 लाख रुपये फेडण्यासाठी 2 वर्षे ते न थकता, न आराम करता, न त्या पावसा पाण्याचं टेन्शन घेता दिवस रात्र त्या शेतात, दुसऱ्याच्या शेतामध्ये राब राब राबतात. कॉलेज क्लासेसवाल्यांची शिकवण्याची स्टाईल अशी असते जसं की तिथे आलेले सगळे विद्यार्थी कॉन्व्हेंटमधून आलेले आहे. हे सगळं बघून कुठेतरी विद्यार्थी डिप्रेस होतो, कुठेतरी त्याच्या मनात न्यूनगंड निर्माण होतो की हे बाकीचे विद्यार्थी माझ्यापेक्षा खूप जास्त पुढे आहेत आणि मी यांच्या खूप जास्त मागे आहे. हे सगळं पाहून त्याच्या मनात भीती तयार होते की मी ही एक्झाम क्रॅक करू शकेल की नाही, आणि जर मी ही एक्झाम क्रॅक करू शकलो नाही तर माझ्या आईवडिलांच्या कष्टांचं काय होईल, त्यांनी एवढे मोठे पैसे पे केले तर काय होईल. या सगळ्या गोष्टीमुळे तो डिप्रेशनमध्ये जातो. डिप्रेशन गेल्यामुळे तो आत्महत्याचा विचार करतो. शेवटी तो आत्महत्येचा निर्णय घेतो आणि आत्महत्या करतो. ते गरीब पालक मुलगा गमवतात, पैसे गमवतात, सगळं गमवतात. UPSC, MPSC, बाकी कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या बाबतीतही असंच. शेवटी क्लासेसवाल्यांनी फक्त आणि फक्त माजवला आहे तो घोटाळा, सोप्या शब्दात सांगायचं झालं तर. असो, पहिली गोष्ट माझी एवढीच विनंती असेल की जसे तुम्ही क्लासेसकडे जेवढा भर देता ना तेवढा कॉलेजकडे द्या. तुम्ही कॉलेजला जर भर दिला तर तुमच्यामुळे गरीब विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, कारण कॉलेजला तरी ते विषय शिकवले जातील, कुठेतरी विद्यार्थ्याचं माइंड रिलॅक्स असेल आणि अशा घटना इथून पुढे घडणार नाही. Thank you.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.